नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बीटाचा पराठा बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचं बीट घेतलंय. छान ताजं बीट घ्यायचं, बीट स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याचे जे दोन्ही बाजूची टोकं असतात किंवा देठं असतात ती आपल्याला काढून घ्यायची. आता बीटाचं सालसुद्धा काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे बीट आहे हे छान बारीक असं चिरून घ्यायचं. तर खूप जास्त बारीक नाही चिरलं तरी चालेल, पण आपल्याला हे मिक्सरमधनं छान फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवता येईल इतपत हे बारीक चिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता बीट चिरून झालेलं आहे. आता हे सगळं बीट मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर साधारण तीन ते चार चमचे मी इथे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. छान याची पेस्ट तयार व्हायला पाहिजे. हे पहा, इथे बीटाची अशी छान मऊसूद अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण एका ताटात काढून घेऊ. आता याच्यात मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच वाटीने पाव वाटी नाचणीचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं. यात पाव चमचा जिरे, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, त्यासोबतच लाल तिखट टाकायचं आहे आपल्या अंदाजाने. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलं आहे, घरचं लाल तिखट, आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. आपल्याला किती हे पराठे तिखट हवेत त्या अंदाजाने आपण तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर यात थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे साधारण तीन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता हे आधी जे बीटाची पेस्ट आहे त्यातच ही कणिक मळून घ्यायची, पण आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडासा पाण्याचा वापर करायचा. तर हे पहा, आपली जशी चपातीची कणिक असते तशी मी ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की त्यानंतर याचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने याचे गोळे आपण बनवू शकतो. आता पराठे बनवण्यासाठी मी हा कणकेचा एक गोळा घेतला, तो पुन्हा थोडासा मळून घ्यायचा. मळून घेतल्यानंतर हा जो गोळा आहे आपल्याला पीठ लावून याची छान पोळी लाटून घ्यायची. तर पीठ लावून मी आधी एक छोटीशी पोळी लाटली, म्हणजेच आपण जसं चपातीसाठी पूड बनवतो आपल्याला तसेच याचे पूड बनवून घ्यायचे. फक्त थोडीशी मोठ्या आकाराची ही पोळी लाटायची. त्यानंतर यावरती तूप टाकलं. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेलाचाही वापर करू शकतात. आता तूप टाकून झालं की याचे पूड तयार करून घ्यायचे, जे आपण पोळीसाठी करतो अगदी तसेच.
आता ही जी पोळी आहे ही तुम्ही गोल लाटू शकतात किंवा मग तुम्हाला हव्या त्या आकारात लाटू शकतात. मी इथे ही त्रिकोणी लाटून घेणार आहे, म्हणजे हा पराठा छान त्रिकोणी छान वाटतो आणि मुलांनाही जरा वेगळा आकार असला की खायला बरं वाटतं. तर अशा पद्धतीने आता हा पराठा मी लाटून घेते. खूप जास्त जाडही ठेवायचा नाही आणि खूप पातळही करायचा नाही, थोडासा मध्यम आकाराचा म्हणजे आपल्या चपातीपेक्षा थोडासा जाड असेल असा हा पराठा लाटायचा आणि भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा, म्हणजे छान खरपूस असा भाजला जातो. पराठा लाटून झालाय, तुम्ही बघू शकताय. आता हा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती पराठा टाकायचा. जर हा तुम्ही सुरुवातीलाच पहिलाच पराठा भाजत असाल तर तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. त्यानंतर पराठा आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती असं चमच्याच्या साहाय्याने छान दाबून ह्याच्या ज्या कडा आहेत त्या भाजून घ्यायच्या. आणि आता आपल्या आवडीप्रमाणे तेल, तूप किंवा बटर टाकून हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. हे पहा, दोन्ही बाजूंनी मी तूप लावून हा पराठा छान भाजून घेतलाय. मध्यम गॅसवरतीच भाजा, म्हणजे पराठा खूप छान भाजला जाईल. अशा पद्धतीने इथे आपला हा पराठा भाजून झालाय. तुम्ही बघू शकतायत अतिशय सुंदर रंग याला आलेला आहे आणि आपण तुपाचा वापर केल्यामुळे अगदी मऊसूद असा हा पराठा तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा पराठा जरूर ट्राय करून पहा. अगदी दहा मिनिटात हे पराठे तयार होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. हा मसाला पराठा बनवण्यासाठी एका ताटात एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकायचं, पाव वाटी आपल्याला ह्याच्यात टाकायचे तांदळाचं पीठ आणि यासोबतच तुम्ही तुम्हाला हवे ते पीठ वापरू शकतात. चवीपुरता मीठ टाकलं, त्यासोबत अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तीळ टाकायचे. तीळ भरपूर वापरायचे, पराठा खूप छान लागतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे छान एकजीव झालं की याच्यात आपल्याला मोहन म्हणजेच तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि त्यानंतर पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट मळायची नाही, चपातीची कणिक असते अगदी तशीच मळायची आहे. तर हे पहा, मी इथे अशा पद्धतीने ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की त्यानंतर ह्या कणकेला पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप लावून एक दोन मिनटं छान मळून घ्यायची. कणिक जेवढी छान मळली जाते तेवढी आपली चपाती असेल किंवा पराठा असेल किंवा भाकरी ही अतिशय छान तयार होते.
आता कणिक मळून झाली आहे, त्यातला एक गोळा घेतला, तो हातावरती अशा पद्धतीने छान मळून घेतला. आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा लाटताना जसा आपण फुलका लाटतो, म्हणजे त्याचे पूड न बनवता तशाच पद्धतीने मी फुलक्यासारखा पातळ असा हा पराठा लाटून घेतला आहे. तुम्हाला हवं तर जाडसुद्धा तुम्ही इथे लाटू शकतात. पराठा लाटून झालेला आहे, हे पहा. आता हा आपण भाजून घेऊ. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकला आणि आता हाय फ्लेमवरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच भाजा, म्हणजे अगदी छान सॉफ्ट असा पराठा तयार होतो. तर आलटून पालटून हा पराठा मी भाजून घेतला. पराठा भाजून झाल्यानंतर त्याला तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण लावू शकतो. मी इथे तूप लावून घेतलंय आणि तूप लावून पुन्हा हा पराठा आता लो गॅसवरती अगदी मिनिटभर भाजून घेतला आणि अशा पद्धतीने आपला हा मसाला पराठा तयार झाला आहे. ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे तयार करून घेतले. हे पहा, तुम्ही बघू शकतायत पराठा किती छान सॉफ्ट असा तयार झाला आहे. तर हा पराठा खाताना तुम्ही लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतात. खूप छान लागतो. तुम्ही हा पराठा जरूर बनवून पहा.
त्यासाठी एका ताटामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा तूप. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घेतला. हे पहा, कणिक इथे मळून झालेली आहे. आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, साधारण अर्धा चमचा, आणि पुन्हा एक दोन मिनटं ही कणिक छान मळून घ्यायची, म्हणजे ती छान सॉफ्ट अशी तयार होईल. आता पराठ्यासाठी जी कणिक तयार आहे, आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलंय. पनीर अशा पद्धतीने छान किसून घ्यायचंय किंवा कुस्करून घ्यायचंय. याच्यात अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतला, एक ते दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर आपलं हे सारण इथे तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊ. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याच्या अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता ह्या पुरीमध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरायचं आहे. इथे मी साधारण तीन चमचे सारण भरून घेतलंय. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हे सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही. आता थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना एकदम प्रेस करू नका, नाहीतर हे सारण पराठ्याच्या बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आणि काठांकडनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा पराठा कुठेही फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतलाय. आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ हा पराठा आपण इथे लाटू शकतो.
पराठा लाटून झालाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं. आता त्याच्यावर हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा आता खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा पातळ असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हा पराठा भाजून घेते. हा पराठा खूप छान फुगतो आणि कुठेही फाटत नाही. आपण हे पराठे बनवताना अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे पराठे खूप छान तयार होतात. आता ह्या पराठ्यावरती तूप, तेल किंवा बटर टाकून हा पराठा छान सर्व करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा paneer paratha शुक्रवारसाठी तयार झालाय. इथे मी एका भांड्यात दोन वाटी गूळ घेतलाय आणि त्यात दोन वाटी पाणी टाकून घेतलंय. गूळ छान वितळला इथपर्यंत हे पाणी गरम करून घेतलं. गूळ वितळल्यानंतर हे पाणी चाळून घेतलं, म्हणजे गुळातली जी घाण असेल ती निघून जाईल. आता एका ताटात दोन ते तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दोन तीन चमचे तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर जे गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं त्याच्याने हे जे पीठ आहे हे छान मळून घेतलं. हे पीठ मळत असताना थोडंसं सैल ठेवायचं, कारण गूळ घातल्यामुळे हे थोड्या वेळाने आपोआपच कडक व्हायला लागतं. गोळा तयार आहे. आता यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी हा जाडसर असा पराठा लाटून घेते किंवा आपण याला god dashmi सुद्धा म्हणू शकतो. ही god dashmi आपल्याला थोडीशी जाडच ठेवायची असते, तेव्हाच ही छान खरपूस आणि खमंग अशी लागते. ही दशमी लाटून झालेली आहे. आता तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकून त्याच्यावर ही दशमी मी भाजून घेते. ही भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि आता ही दशमी आपल्याला छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिटं आपल्याला ही एक दशमी भाजण्यासाठी लागतात. आता इथे मी दोन्ही बाजूंनी छान तूप टाकून ही दशमी भाजून घेते. हे पहा, अशा पद्धतीने ही god dashmi किंवा हा गोड पराठा आपला इथे तयार झाला आहे. एका मिक्सरच्या भांड्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक ते दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेतली. आता एका ताटामध्ये ही पेस्ट काढून घेतली. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं, त्यासोबतच एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलं.
आता हे जे पीठ आहे हे चांगलं मळून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा मी इथे मळून घेतलाय. आता हवं तर तुम्ही हे दहा मिनिटं कणिक सेट होण्यासाठी ठेवू शकतात किंवा मग लगेच याचा पराठा बनवला तरी चालेल. मी इथे लगेचच याचा पराठा बनवायला घेते. तर कणकेचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पोळी लाटायची आहे. तर हे पहा, इथे आता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर एक चमचा तेल टाकून घेतलं. हे तेल ह्या पोळीला पूर्ण व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्यानंतर हे मधोमध फोल्ड करायचं आणि पुन्हा हे थोडंसं तेल लावून याची घडी करून घ्यायची. म्हणजे जसं आपण चपातीसाठी घडी बनवतो तशीच आपल्याला ही घडी बनवून घ्यायची. आता पीठ लावून मी याचा त्रिकोणी असा पराठा लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल पराठा सुद्धा लाटू शकता. आणि हा पराठा आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ आपण करू शकतो. अगदी चपातीसारखा पातळ बनवायचा असेल तरी सुद्धा हा पराठा छानच लागतो. मी इथे थोडासा जाडसर असा पराठा बनवते कारण मला खरपूस पराठा बनवायचा आहे. तर हे पहा, छान हा पराठा मी त्रिकोणी आकारात लाटून घेतलेला आहे. त्रिकोणी आकारामुळे मुलांना हे पराठे वगैरे खायला सुद्धा छान वाटतात. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर सुरुवातीला मी हा असाच भाजून घेते. थोडा अर्धवट भाजून झाला की त्यानंतर ह्याच्यावरती तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि पुन्हा हे छान भाजून घ्यायचं. आता हे पहा, तूप टाकल्यानंतर हा जो पराठा आहे याचा रंग सुद्धा आता छान सुंदर दिसायला लागलाय आणि छान खरपूस असा हा पराठा भाजून इथे तयार आहे. ताटामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यात एक वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर मी बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचंय ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ, तीळ, धने पावडर, आमचूर पावडर आणि आल्याचा किस. हे सगळं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने गव्हाचं पीठ टाकायचंय. मी इथे साधारण दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा इथे तयार आहे. आता या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आधी एक छोटीशी पारी लाटून घेतली, त्याला तेल लावून आपण जशी चपाती बनवतो त्या पद्धतीने दुमडून घेतलं किंवा त्याची घडी करून घेतली. आता पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचंय.
तर हे पहा, हलक्या हाताने मी हा पराठा छान लाटून घेते. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण हा पराठा लाटू शकतो. तर इथे हा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. तव्यावरती हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घेतला. हा पराठा भाजताना सुद्धा शक्यतो तेलाचा वापर करा, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मेथीचा पराठा इथे तयार आहे.
हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे अर्धी जुडी palak. palak स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी palak छान चिरून घेतलाय. आता याच्यात आपल्याला एक कप भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हा अर्धा कप आणि हा पुन्हा अर्धा कप, मी इथे मेजरिंग कप वापरला आहे. तर एकूण एक कप एवढं मी इथे ज्वारीचं पीठ टाकलं आणि त्यानंतर अर्धा कप मी इथे जे आपलं गव्हाचं पीठ असतं ते टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच एक किंवा दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे लाल तिखट टाकू शकतो किंवा मग हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. पाव चमचा जिरं, त्यासोबत पाव चमचा ओवा, पाव चमचा धने पावडर आणि एक चमचा तीळ टाकले. त्यासोबतच दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची. खूप जास्त सैल कणिक मळायची नाही, कारण palak थोड्या वेळाने पाणी सोडायला लागते, तर त्यामुळे आपली कणिक अजून जास्त सैल होऊ शकते. तर हे पहा, मी इथे थोडीशी घट्टसरच कणिक मळून घेतली. आपण जेव्हा हे पराठे लाटायला घेऊ तोपर्यंत ही कणिक अगदी व्यवस्थित सेट होईल. तर कणिक आता व्यवस्थित भिजून झाली, आता लगेचच पराठे बनवायला घेऊ. त्यासाठी इथे कणकेचा एक छोटासा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा जाड किंवा बारीक, मोठा किंवा छोटा पराठा तुम्ही याचा लाटू शकता. मी इथे थोडासा मध्यम जाडीचा असा हा पराठा लाटून घेते. हा पराठा लाटताना याला थोडंसं जास्त पीठ लावावं लागतं, तेव्हाच हा पराठा व्यवस्थित लाटला जातो. पण आपण इथे मुद्दामून ज्वारीचं पीठ वापरलं आहे, कारण त्यामुळे आपला हा जो पराठा आहे हा अगदी छान खरपूस असा तयार होतो. फक्त गव्हाच्या पिठापासून जर हा पराठा बनवला तर तो थंड झाल्यानंतर थोडासा वातड होतो किंवा मग ओलसर असा लागतो. पण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरलं तर हा पराठा थंड झाल्यानंतरही छान खरपूस राहतो. आपला पराठा लाटून झालाय, आता हा भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करून घेतला, त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो पराठा बनवून घेतलाय हा तव्यावर टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा, कारण आपण पराठा थोडासा जाड ठेवलाय तर त्यामुळे याला भाजायला थोडा वेळ लागू शकतो.
तर मी इथे मध्यम गॅसवरतीच हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यावरती तेल, तूप किंवा बटर सोडू शकतो, त्यामुळे पराठा छान खरपूस असा तयार होतो. तर हे पहा, इथे मी पराठ्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल टाकल्यानंतर पुन्हा हा छान पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि आता हा पराठा हाय फ्लेमवरती अगदी अर्धा मिनटं त्यापेक्षाही कमी भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवर सगळ्यात शेवटी भाजायचा, फक्त याला रंग छान यायला पाहिजे यासाठी. आता हा पराठा बाजूला काढल्यानंतर असा जाळीवर ठेवायचा, म्हणजे हा ओलसर होणार नाही. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे छान भाजून घेते.